नमस्कार, जय शिवराय. मी मयूर तांबडे आपल्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. उरण तालुक्यातील चिरनेर परिसरात बर्ड फ्लूचा प्रसार झालेला आहे. चिरनेर गावातील एक हजारहून अधिक कोंबड्या नष्ट करण्यात आल्या आहेत, तर पशुखाद्याची विल्हेवाट लावण्यात आली. चिरनेर परिसरात बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. परिसरातील नागरिकांनी सर्दी, खोकला, ताप आदींची लक्षणे दिसून येताच वैद्यकीय तपासणी करून घ्यावी, असे आवाहन उरणचे तहसीलदार यांनी केले आहे. चिरनेर गावातील तब्बल एक हजारहून अधिक कोंबड्या नष्ट करण्यात आल्या आहेत. चिरनेरमध्ये बर्ड फ्लूचा फैलाव झाल्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी खबरदारीची उपाययोजना म्हणून रविवारी तात्काळ बाधित क्षेत्र सील करण्याचे आदेश दिले. त्याशिवाय कुक्कुट पक्षी, अंडी, पशुखाद्य तात्काळ नष्ट करण्याचे आणि बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची सक्तीचे आदेश दिले. सोमवारी पशुधन विभागाने कोंबड्या नष्ट करण्याचे सुरू केले असल्याची माहिती उरणच्या तहसीलदारांनी दिली. चिरनेरमध्ये कुक्कुटपालनातील पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूची लागण झाली आहे. त्यामुळे चिरनेरच्या एक किलोमीटर परिघातील क्षेत्र बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. दरम्यान बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पशुसंवर्धन विभागाने कंबर कसली. चिरनेरमधील एक हजार पेक्षा अधिक कोंबड्या, एकशे सहासष्ट अंडी, दोनशे सत्तर किलो खाद्य, पन्नास किलो भाताचा तूस, दहा रिकाम्या पिशव्या आदींची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली आहे. चिरनेर येथील कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळल्याने रोगनिदानासाठी नमुने भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत राष्ट्रीय उच्च सुरक्षा रोग प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवण्यात आले होते. हा आजार मानवात संक्रमित होऊ शकणारा असल्याने प्रतिबंधात्मक उपाययोजना तातडीने सुरू करण्यात आली. राज्य सरकार आणि जिल्हा परिषदेचा पशुसंवर्धन विभाग कामाला लागला आहे. स्थानिकांना विश्वासात घेऊन घरगुती कोंबड्या नष्ट करण्यात येत आहेत. तब्बल एक हजारहून अधिक कोंबड्या नष्ट करण्यात आल्या आहेत. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन शासनाकडून करण्यात येत आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.